मित्रांनो बघा, क्लोज टेस्ट नावाचा एक टॉपिक असतो मराठीमध्ये, तोच इंग्लिशमध्ये सुद्धा असतो. I B P S जसं बँकिंगची एक्झाम घेते ना, त्याचीच मिरर इमेज या ठिकाणी मराठीमध्ये आहे. तर आता आपण क्लोज टेस्ट पाहू, काय असतं या क्लोज टेस्टमध्ये. तर एक पॅराग्राफ असतो, म्हणजे जे आकलन आहे, जे कॉम्प्रिहेन्शन आहे ते त्याम त्यामध्ये एकतर पॅराजम्बल्स येतात किंवा क्लोज टेस्ट येते किंवा सरळ सरळ मग पॅराग्राफ येते, पॅसेज येतो. ठीक आहे. तर त्यापैकी हा क्लोज टेस्ट महत्त्वाचा. क्लोज टेस्टमध्ये काय असतो, म्हणजे महत्त्वाचे सगळेच आहे ॲक्च्युली. क्लोज टेस्ट म्हणजे एक पॅराग्राफ असतो, त्यामध्ये ही एक, ही दोन, ही तीन, ही चार आणि ही पाच अशा पाच रिकाम्या जागा असतात, त्या आपल्याला भरायच्या असतात या ऑप्शन्स थ्रू. आता हे आपण कुठेही कधीही वाचलेलं नसते, पण आपल्या नॉलेजनुसार, आपल्या मराठीच्या वाचनानुसार आपल्याला यातील रिकाम्या जागा त्या ठिकाणी भरायच्या आहे. ठीक आहे. मग आता इथे खरा कस लागतो, कारण रिकामी जागा जे येते ना, ह्या जे ऑप्शन्स आहे हे जवळपास सारखे असतात. मग नेमका तिथे शब्द कोणता लागेल यासाठी आपलं मराठीचं वाचन चांगलं असलं पाहिजे, अभ्यास चांगला असला पाहिजे आणि मेन म्हणजे सराव चांगला असला पाहिजे. तर सरावासाठी मराठीवर कोर्स आहे, टेस्ट सिरीज आहे आणि एक पुस्तक आहे. इंग्लिशवर सुद्धा कोर्स, टेस्ट सिरीज आणि पुस्तक आहे. हे सगळं मटेरियलसुद्धा एका ठिकाणी पॅकेज म्हणून उपलब्ध आहे आपल्या ए बी सी एज्युकेशन ॲप्लिकेशनमध्ये. शिवाय हा मराठी इंग्लिश एकत्र कोर्स आहे, तो मटेरियल तेच आहे, फक्त वेगवेगळ्या फोल्डरमध्ये वेगवेगळे पद्धत तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे जे पुस्तक आहे I B P S applied Marathi, याच्या हजारो प्रती महाराष्ट्रात गेल्या. आता सुधारित आवृत्ती येत आहे जूनमध्ये सुरुवातीला. ठीक आहे ना. त्याची त्याची तुम्ही चौकशी करू शकता किंवा डिस्क्रिप्शनला मी काही टाकून देईल. ठीक आहे ना. आता आणि एक ह्या सगळ्या प्रश्नांची क्वेश्चन बँकसुद्धा येणार आहे. बघा, प्रश्न भरपूर आहेत, प्रश्न भरपूर आहेत. याची क्वेश्चन बँक आता आम्ही सत्तावीस मेला लॉन्च करतो आहे. तर त्यामध्ये तुम्हाला जवळपास दोन हजारच्या वर प्रश्न पाहायला मिळतील मराठीच्या विविध टॉपिकमधले, जे तुम्हाला येत्या सर्व परीक्षांमध्ये कामी येणार आहे आणि तुमचा सराव चांगला होणार आहे. बघा, आपल्याला काय करायचं आहे, एक हे आहे बघा, एकविसाव्या अनुच्छेदानुसार. आता एकविसावं अनुच्छेद म्हटलं की आपल्याला संविधान आठवलं पाहिजे. संविधान एकविसाव्या अनुच्छेदानुसार आरोग्याचा अधिकार हा मूलभूत अधिकार आहे, हे न्यायालयाने रिकामी जागा अधोरेखित केले. कसं म्हणजे जागोजागी अधोरेखित केले, वेळोवेळी अधोरेखित केले, क्षणोक्षणी केले, गरजेवेळी केले की सुरुवातीला अधोरेखित केले. आता इथे काय होईल, इथे तुम्हाला तुम्ही कुठे वाचले नाही आहे, हे एखाद्या वृत्तपत्राचे बा वृत्तपत्राच्या बातम्या असतात किंवा वृत्तपत्राचे संपादकीय पेजेसवर जे असतात ना ते असतात हे, किंवा मग एखादा लेखक मनाने लिहितो ते सगळं असते कादंबरीतलं.
आणि नेमकं I B P S तिथून ॲज it is उचलते. म्हणून तुमचं वाचन असलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे की संसद विषय आहे अनुच्छेदाचा, विषय आहे संसदेचा आणि मूलभूत हक्क आहे. बघा, एकविसाव्या अनुच्छेदानुसार आरोग्याचा अधिकार, आरोग्याचा अधिकार आहे, आरोग्याचा अधिकार म्हणजे सर्वांना चांगलं आरोग्य मिळायला पाहिजे. तर हा अधिकार मूलभूत आहे हे न्यायालयाने सांगा. जागोजागी न्यायालय जागोजागी जाऊन तुम्हाला सांगणार आहे का? तर नाही, वेळोवेळी सांगणार आहे. न्यायालय काही गोष्टी वेळोवेळी देतात. बघा, तुम्ही जर तुम्हाला जर संविधान किंवा या सगळ्या गोष्टींची नॉलेज असेल राज्यशास्त्राचं, तर न्यायालय जे आहे ना ते वेळोवेळी निर्णय देत असतात. असं नाही की बा तो निर्णय दिला झाला तो पक्का. न्यायालयानं जो निर्णय दिला तो मग नियमामध्ये होतो रूपांतरित, ठीक आहे ना. परंतु तो वेळोवेळी, क्षणोक्षणी काही काम नाही त्याला, गरजेवेळी पण नाही. आणि सुरुवातीला काही लोकांना हे उत्तर बरोबर वाटू शकते, परंतु ते वेळोवेळी देतात, हे उत्तर बरोबर आहे, सुरुवातीला नाही. ठीक आहे, म्हणजे एकविसाव्या अनुच्छेदानुसार आरोग्याचा अधिकार हा मूल मूलभूत अधिकार आहे हे न्यायालयाने वेळोवेळी अधोरेखित केले. आरोग्याची व्याख्या व्यापक आहे, त्यामुळे ती करताना जगण्याच्या हक्काची परिभाषा अधिक विस्तारत गेली असे दिसते. या अनुच्छेदामध्ये अनेक मौलिक अधिकारांचा उल्लेख नाही, मात्र वेळोवेळी बघा वेळोवेळी न्यायालयाने घेतलेल्या निकालपत्राने या हक्कांना रिकाम्या जागा मान्यता दिली गेली आहे. सांगा कशी हक्काची मान्यता दिली, न्यायाची मान्यता दिली, राजकीय मान्यता दिली, अधिकृत मान्यता दिली की मोलाची मान्यता दिली? आता वाटतं सगळं सारखंच. आपण जर म्हटलं की मात्र वेळोवेळी न्यायालयाने घेतलेल्या निकालपत्राने या हक्कांना सांगा काय केलं, या हक्कांना हक्काची मान्यता दिली नाही होऊ शकत, न्यायाची नाही, राजकीय पण नाही, अधिकृत मान्यता दिली, अधिकृत अधिकृत मान्यता दिली. ठीक आहे ना, काय होईल या ठिकाणी, तर अधिकृत मान्यता दिली गेली आहे. उदाहरणार्थ डेहराडून खोऱ्यातील खाणगाम खाणकाम प्रकल्पांच्या अनुषंगाने एक रिकामी जागा उभा राहिला, तर काय उभा राहिला, एक न्याय उभा राहिला, एक वाद उभा राहिला, वाद होऊ शकतो, एक खटला उभा राहिला, हा खटला जास्त होऊ शकतो, एक कार्यक्रम उभा राहिला, व्यक्ती उभा राहिला. बघा वाटते सगळं सारखंच. जेव्हा आपण पेपर द्यायला जातो, त्या स्क्रीनवर जेव्हा बघतो आपण एकटंच असतो, तेव्हा आपल्याला सगळं सारखं वाटतं की बा हे बरोबर आहे, सगळं हे बरोबर आहे, हे बरोबर आहे, लिहायचं कोणतं. म्हणून तुमचा अभ्यास चांगला असला पाहिजे. या ठिकाणी जर न्यायालयाची गोष्ट चालू आहे आणि तो म्हणतो आहे, उदाहरणार्थ तो देऊन राहिला की डेहराडून डेहराडून खोऱ्यातील खाणकाम प्रकल्पांच्या अनुषंगाने एक उभा राहिला, काय उभा राहिला, खटला उभा राहिला. या प्रकल्पांमुळे मातीचे प्रदूषण, वायू प्रदूषण आणि एकूणातच मानवी जगण्याला मानवी जगण्याला रिकामी जागा असे बदल घडत होते. ओके, मानवी जगण्याला कोणते बदल? चांगले बदल, क्रांतिकारी बदल, घातक बदल, उपायकारक की पर्यायी? आता तुम्हाला इथे कन्फ्युजनच होईल, कारण कधी वाचलं नसते आपण. आपण जेव्हा सीन पॅसेज किंवा अनसीन पॅसेज लहानपणी सोडवायचो तेव्हा त्या चॅप्टरमध्ये, त्या प्रकरणामध्ये जे ज्याचं ते प्रकरण चांगलं वाचलं असेल ज्याने, त्याला बरोबर यायचं की बाबा हे हे उत्तर या प्रकरणामधलं आहे. इथे कसं असते कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये, इथं कोणतं असं अधिकृत सिलेबस नाही की बाबा हा सिलेबस घ्या यामधलं येईल, नाही. तुम्हाला तुमच्या लँग्वेजनुसार, तुमच्या भाषेनुसार, तुमच्या त्या नॉलेजनुसार उत्तर लिहायचे असतात. आणि म्हणून बघा इथे काय चालू आहे, अधि आरोग्याच्या अधिकाराविषयी न्यायालय बोलून राहिलं, ठीक आहे. आणि त्यांनी सांगितलं वेळोवेळी की बुवा हे एक अधिकृत मान्यता दिली वगैरे. आता एक त्याने उदाहरण दिलं, देहराडून खोऱ्यातील खाणकाम प्रकल्पांच्या अनुषंगाने एक खटला उभा राहिला बुवा. या प्रकल्पांमुळे मातीचे प्रदूषण. आता खटला का उभा राहिला? काहीतरी वाद झाला असेल ना, काहीतरी कोणाला तरी हार्म झाला असेल, काहीतरी कोणाला तकलीफ झाली असेल, ठीक आहे ना. आणि म्हणून मानवी जगण्याला म्हणजे म्हणजे बघा मातीचे प्रदूषण, वायू प्रदूषण म्हणजे हे निगेटिव्ह शब्द आहे. यांनी काय झालं, मानवी जगण्याला घातक असे बदल तयार झाले. घातक असे बदल कुठे आहे? घातक असे बदल, क्रांतिकारी चांगले किंवा उपायकारक पर्याय असे बदल होईल का? जर मातीचं प्रदूषण होईल, जर प्रदूषण म्हणजे एक छोटी गोष्ट आहे, एक सॉरी एक निगेटिव्ह गोष्ट आहे, प्रदूषण जर होईल तर घातक बदल होईल ना, चांगले होईल का बदल? नाही, गरजच नाही चांगला बदल होण्याची या पद्धतीचं, ठीक आहे. त्यानंतर चांगले बदल होईल तेव्हा तेव्हा या प्रकल्पाला स्थगिती देताना एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये न्यायालयाने सांगितले की शुद्ध आणि शुद्ध आणि स्वच्छ पर्यावरणात राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. मग सांगितलं की बुवा मजूर जरी असले, तुमचा कारखाना जरी असला, पण तरीही तुम्ही त्यांच्यासारखं त्यांच्या त्यांच्याकडून मशीनप्रमाणे काम करून घेऊ शकत नाही. ते माणसं आहेत, हा मजूर का असो ना, पण त्यांना आरोग्याचा मूलभूत अधिकार आहे वगैरे या ठिकाणी, ठीक आहे ना, सांगितलं. तर पर्यावरणात राहण्याचा अधिकार प्रत्येकाला आहे. अनुच्छेद एकवीस प्रमाणे असलेल्या जगण्याच्या अधिकारामध्येच हा अधिकार समाविष्ट आहे असं येईल समजा समोर. समावेश आहे, अंतर्भूत आहे, जागृत आहे, अनाकलनीय, समावेशित, सम हा शब्द नाही आहे, अनाकलनीय जमणार नाही, जागृत नाही. मग आता समावेश लिहायचा की अंतर्भूत लिहायचा, दोन्ही बरोबरच आहे. आता मग फरक पाहायचा, या ठिकाणी शब्दांचा फरक कुठे येतो. इथे तुमचं लँग्वेजचं नॉलेज कमी येते, ठीक आहे ना. आता अनुच्छेद एकवीसमध्ये असलेल्या जगण्याच्या अधिकारामध्येच हा अधिकार हा अधिकार समावेश आहे का अंतर्भूत आहे? हा अधिकार अंतर्भूत आहे, या अधिकाराचा समावेश आहे. बघा, आपण जर म्हटलं असतं की या इथं जर असतं अधिकारामध्येच या अधिकाराचा या अधिकाराचा मग इथे समावेश आहे असं आलं असतं, या अधिकाराचा समावेश आहे. पण इथे काय आहे फक्त हा अधिकार, मग हा अधिकार हा अधिकार अंतर्भूत आहे, त्या ठिकाणी अंतर्भूत आहे, हे उत्तर बरोबर आहे, समावेश उत्तर नाही. समजलं ना? मग तुम्हाला ह्या गोष्टी कशा येईल तर वाचन केल्याने येईल, प्रॅक्टिस केल्याने येईल. प्रॅक्टिस खूप जास्त महत्त्वाची. एक आपलं एकतीस तारखेला एकतीस मेला आपण एक मेगा टेस्ट घेऊन राहिलो, मेगा टेस्ट. तुम्ही जर डिस्क्रिप्शनला लिंक बघितली तर तुम्हाला मेगा टेस्टविषयी सगळी माहिती मिळेल, किंवा ज्यांना पाहिजे असेल त्यांनी आपल्या ऑफिसच्या नंबर्सवर त्या eight sorry seven six two zero nine zero five nine two nine या नंबरवर एक मॅसेज करायचा, test mega test mega test info. मग तुम्हाला एक व्हॉट्सअप करायचा मेगा टेस्ट इन्फो, तुम्हाला ऑफिसमधून एक पी डी एफ येईल, त्यामध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे एकतीस तारखेच्या मेगा टेस्टची. ऑनलाईन टेस्ट होईल आपल्या फोनमध्येच, आपल्या ॲप्लिकेशनमध्येच. त्यावर बक्षीससुद्धा आहे दहा हजार रुपयांचं पहिलं बक्षीस, पाच हजाराचं दुसरं, तीन हजाराचं तिसरं, आणि इतरही बक्षिसं आहेत. म्हणजे तुम्हाला कुपन कोड करून दिला जाईल चौथ्या नंबरपासून, ज्याला जेवढे पर्सेंटेज मिळेल तेवढे त्याला कुपन कोड ऑफ मिळेल पेपरमध्ये, ठीक आहे ना. आणि ही खूप मे मोठी टेस्ट आहे, महत्त्वाची टेस्ट आहे, तर तुम्ही या टेस्टला हजर राहा, तुम्हाला सराव जास्त होईल. सराव महत्त्वाचा असतो कोणत्याही गोष्टीमध्ये. बघा दुसरा प्रश्न बघा आता, एक रिकामी जागा वयाच्या नव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेल्या पद्मश्री पुरस्कार प्राप्त हिंदी लेखिका मालती जोशी यांना, आता काय वयाच्या नव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतला म्हणते, ओके काय असेल ऑप्शन्स, काय असेल? पलीकडे, बघा एक जुळा बरोबर, पलीकडे वयाच्या नव्वदाव्या वर्षी, पलीकडे काही संबंध येत नाही, जेमतेम आताच नाही, नुकत्याच, नुकत्याच होऊ शकतो, नुकत्याच नुकत्याच वयाच्या नव्वदाव्या वर्षी म्हणतो ना आपण, नुकतंच त्यांचं एकोणनव्वदव्या वर्षी निधन झालं म्हणतो ना आपण असं, म्हणून नुकतीच या ठिकाणी लागेल. नुकत्याच वयाच्या नव्वदाव्या वर्षी अखेरचा श्वास घेतलेल्या पद्मश्री पुरस्कारप्राप्त हिंदी लेखिका मालती जोशी यांना यांना एका हो यांना एका रिकामी जागा विचारले गेले होते. त्यांना एका कार्यालयात विचारले होते, सभेत विचारले होते, मुलाखतीत विचारले होते, बैठकीत का कट्ट्यावर? तर मुलाखतीत विचारले होते. काय विचारले होते? विचारले होते की तुम्हाला तुमच्या काळातील इतरांच्या लेखनाबद्दल काय वाटते? मालतीबाईंचे उत्तर अस्सल लेखकाचे उत्तर होते. त्या म्हणाल्या होत्या, हर युग का अपना एक सपना होता है, अपना एक धर्म होता है, लेखक उसी धर्म को निभाता है. आपला लेखक, आपला हा लेखकाचा धर्म त्यांनी सर्व प्रकारचे लेखन करून, सांगा काय, आपला धर्म सर्व प्रकारचे लेखन करून कूटनीतीने करून कूटनीतीने पाळला. आता काय राजकारण थोडीच आहे, कूटनीती वापरणाऱ्या लिखाणात नाही. साधारणपणे पाळला, जिद्दीने पाळला, हलक्याने पाळला की कसोशीने पाळला? कसोशीने पाळला, कसून पाळला. म्हणजे बघा काय म्हणजे तो लेखक, हा लेखकाचा धर्म त्यांनी सर्व प्रकारचे लेखन करून, म्हणजे त्याने ललित साहित्य पण लिहिलं, निसर्ग पण लिहिलं, त्याने राजकीय पण लिहिलं, क्रीडा पण लिहिलं, आंतरराष्ट्रीय घडामोड पण लिहिलं, अनेक गोष्टी लिहिल्या. तर त्यांनी लेखकाचा धर्म पाळून सर्व प्रकारचे लेखन करून काय केलं म्हणते, कसोशीने कसोशीने पाळला. म्हणजे लेखनाचा धर्म साधारण कूटनीतीने, साधारणपणे, जिद्दीने पाळला, हलक्याने पाळला असं नाही होऊ शकत. कसोशीने पाळला. कसोशीने म्हणजे काय, जिद्दीने पाळला, चांगल्या पद्धतीनं पाळला. जिद्द होऊ शकत नाही, जिद्द हा शब्दच नाही येणार. कसोशीने, कसून चावून सलाखून निघालेला लेखक आहे बुवा, त्याने कसून पाळला, याचा अर्थ असा होतो. ठीक आहे ना. मग कथा कथा तर त्यांनी लिहिल्याच, कथा तर त्यांनी लिहिल्याच. रिकामी जागा रेडिओसाठी लेखन, विनोदी लेखन असे त्यांचे लेखन होते. कथा त्यांनी लिहिल्याच, इथे काय पाहिजे, तरीही, शिवाय, पण, पर्यायाने की आणि. आता टाकून पहा, कथा त्यांनी लिहिल्याच, कथा त्यांनी लिहिल्याच, तरीही रेडिओसाठी लेखन केले नाही, होऊ शकत नाही. त्यांनी कथा लिहिल्याच, शिवाय रेडिओसाठी लेखन पण केले, हा हे होऊ शकते. म्हणजे तो तिकडे गेलाच, शिवाय इकडे पण आला, म्हणजेच काय, तिकडेही गेला इकडेही आला. इथे शिवाय हा शब्द बरोबर राहील. या ठिकाणी बघा, आणि आणि पण, पर्यायाने असे शब्द राहणार नाही. बघा वापरून पहा ना, वापरून पहा. त्यांनी कथा तर लिहिल्याच, पण रेडिओसाठी लेखन केले नाही. इथे पणचा येत नाही, पण येऊ शकत नाही एवढा कॉन्ट्रास्ट काय दाखवते, शिवाय हा शब्द. त्या त्याने मला हेल्प केलीच, शिवाय माझ्या भावाला पण केली, या पद्धतीचं. ठीक आहे ना, असं म्हणून शिवाय. ओके, आता खाली काय लिहायचं, लेखन विनोदी लेखन त्यांचे लेखन होते. सर्व प्रकारच्या साहित्यात मुसाफिरी करणाऱ्या साहित्यिकांकडे, मुसाफिरी म्हणजे काय होते, मुसाफिरी म्हणजे जाऊन पाहिलं, सर्व प्रकारच्या साहित्यात त्यांनी काम केलं, लिहिलं, म्हणजे त्याने कथाही लिहिल्या, कादंबऱ्याही लिहिल्या, त्याने अमुक गोष्टी तमुक गोष्टी लिहिल्या. तर सर्व प्रकारच्या साहित्यात मुसाफिरी करणाऱ्या साहित्यिकाकडे काहीशी तुच्छतेने बघण्याची परंपरा आहे. बघा, एक लेखक असेल तर लोक त्याचं लेखक आयुष्य लेखन आयुष्यभर वाचतील, पण त्यांना जर म्हटलं मी नाटकही लिहितो, क कविताही लिहितो, गझलाही लिहितो, मी रेडिओवर भाषण करतो, याला त्याला सांगतो, नाही. एक शिक्षक आहे, आता आम्ही मराठी आणि इंग्लिश शिकवतो, पण मी जर म्हटलं माझा इतिहास चांगला आहे, मी इतिहास शिकवतो, भूगोल शिकवतो, पॉलिटिकल सायन्स शिकवतो, तर मला माझ्या त्या गोष्टीला धार नसेल, मी टीकेचा धन बडी धनी होईल. ठीक आहे ना, म्हणजे बा बापा तो एवढं शिकवते काय. एक माणूस जास्तीत जास्त एक, दोन किंवा तीन विषय शिकवू शकतो. ठीक आहे ना. जर तो सगळे विषय शिकवत असले, समजून घ्यायचं की बा काही दाल में काला आहे, नाही शिकवू शकत. शिकवू शकते, शिकवला शंभर विषय शिकवू शकते, पण जी धार पाहिजे का विषयाला ती धार येत नाही. मग मग मास्टर इन म्हणजे master in none, jack jack in jack of all master in none असं होऊन जातं त्याचं. म्हणजे सगळं समजते पण थोडं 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 समजते, मास्टर नाही आहे कोणा विषयात. आणि म्हणून जे शिक्षक लोक मास्टर आहे, जो मास्टर मराठीत आहे त्याच्याकडे मराठीचे क्लास लावा, जो इंग्लिशमध्ये आहे त्याच्या इंग्लिशमध्ये क्लास लावा. आता मराठी इंग्लिश सारखंच असते जवळपास, तर ते एका मास्तरकडे क्लास लावतात. आता मी मराठी इंग्लिश दोन्ही शिकवतो, पण मी इतिहास नाही शिकवणार. मला जरी इतिहास शिकवता येत असलं, समजत असलं, चांगल्या पद्धतीनं शिकवू पण शकतो, पण तरी मी शिकवणार नाही. का? कारण मी त्या विषयाला तेवढा वेळ देऊ शकत नाही. फार मोठा चोवीस तास मिळते आपल्याला काम करायला, आणि चोवीस तासापैकी सगळे तास जर यूज केले तरी मराठी इंग्लिश संपत नाही, अशी गोष्ट असते. ठीक आहे. आता पुढं आपण चालू घडामोडी वगैरे सुरू करण्याचा माझा विचार आहे, कारण त्यामध्ये खूप चांगला मला इंटरेस्ट आहे, माहिती पण आहे, प्रत्येक गोष्ट अवेलेबल आहे, ते पाहू पुढं. परंतु सगळे विषय शिकू शकत नाही. तसेच सगळं सगळ्या प्रकारचं लेखन एक लेखक जर करू शकत नाही, त्यानं जर केलं तर त्याच्याकडे तुच्छतेने बघण्याची परंपरा आहे साहित्य साहित्य विश्वामध्ये. ठीक आहे ना. पण लेखक धर्म पाळणाऱ्या मालतीबाईंच्या बाबतीत असे होऊ शकले नाही. हम्म रिकामी जागा त्यांची सुरुवातच दमदार झाली होती. सांगा बरं काय लागेल? असे असून आणि म्हणून मग कारण. हा, इथे कारण होऊ शकते. कारण कारण बघा होऊ शकलं नाही कारण त्यांची सुरुवातच दमदार झाली होती. मग तुम्हाला तुम्ही म्हणाल की सर हे ओळखायचं कसं हो, इथे कारण लिहायचं की अजून काय लिहायचं, म्हणून नाही होऊ शकत, मग नाही होऊ शकत काय? तर यासाठी तुमचं वाचन चांगलं असलं पाहिजे. मी तुम्हाला वारंवार म्हणतो की वाचन करत राहा. हे तुम्हाला आज कामी येणार नाही पण उद्याला कामी येईल.
ठीक आहे ना. आणि मराठीसारखे विषय खतरनाक असतात. या ठिकाणी आपल्याला पंचवीसपैकी पंचवीसही प्रश्न आपले बरोबर असले पाहिजे. इंग्लिशमध्ये आपले पंचवीसपैकी पंचवीसही प्रश्न बरोबर असले पाहिजे, तेव्हा आपण लँग्वेजमध्ये शंभरपैकी जास्तीत जास्त शहाण्णव किंवा अठ्ठ्याण्णव जर कमावले तर आपण खूप मोठी लीड घेतली हे समजा. मग राहिला मॅथमॅटिक्स आणि रिझनिंग, यापैकी तुमचे पंचवीसपैकी पंचवीस बरोबर राहू शकते, कारण तो विषय कसा असतो ते मिळतेच त्या ठिकाणी चांगला अभ्यास असेल तर. आणि मग राहिलं जी एस, तर जी एसमध्ये वाटल्यास तुम्हाला पंचवीसपैकी पंचवीस नाही मिळणार, पंचवीसपैकी तुम्हाला जास्तीत जास्त एकवीस किंवा वीस प्लस मिळाले पाहिजे, तुमचा निकाल लागते. आणि हे जे जी एस आहे या जी एसमध्ये जास्तीत जास्त करंट अफेअर्स राहतात मागच्या दोन ते तीन महिन्यांमधले. आणि शिवाय एका वृत्तपत्रामध्ये आलेल्या बातमीनुसार असा मथळा येऊन ती बातमी देते आणि त्यापैकी काहीतरी विचारते. तुम्हाला मी हे पण सांगतो, ठीक आहे ना. ते वृत्तपत्र कोणते, आपले लोकलमधले का? तर नाही, लोकलचे वृत्तपत्र नाही. ते वृत्तपत्र कोणते असतात? मोठे, ठीक आहे ना, म्हणजे लोकसत्तासारखे. ठीक आहे, मग समजलं या पद्धतीचे तुम्हाला प्रश्न असतात. आता हे आहेत भरपूर प्रश्न बघा, हे हे जी आहे असे भरपूर प्रश्न तुम्हाला आपल्या ॲपमध्ये पाहायला मिळेल. याच्यातले समजा काही प्रश्न, भरपूर प्रश्न बँक क्वेश्चन बँकमध्ये येणार. आपण क्वेश्चन बँक नावाचा एक नवीन फोल्डर तयार केलं, क्वेश्चन बँक, ठीक आहे ना. त्यामध्ये दोन हजार प्लस प्रश्न असतील विविध टॉपिकमधले, I B P एसमधलेच ॲक्च्युली. तर ते तो कोर्स तुम्ही आवर्जून परचेस करा, एकदम त्याची नॉमिनल फी असेल काही छोटीशी, ठीक आहे. परंतु ती क्वेश्चन बँक आता सुरुवातीला काही क्वे सुरुवातीला एकदम दोनशे दोन हजार प्रश्न नसतील, सुरुवातीला सुरुवात होईल दोन तीनशे प्रश्नांनी, नंतर नंतर रोज त्यामध्ये कंटेंट ॲड होत राहील. प्रश्न कसे असतील तर पी डी एफ स्वरूपात असतील, पी डी एफ स्वरूपात. या पी डी एफ तुम्हाला वाचायचे आहे, ठीक आहे ना. आणि जर तुम्हाला लेक्चर पाहिजे असतील तर लेक्चरसुद्धा अनेक प्रकारचे आहेत. लाईव्ह लेक्चर्स पण आहे आपल्या ॲपमध्ये. लाईव्ह लेक्चरमध्ये I B P S package आहे आणि रोज रात्री नऊ वाजता लाईव्ह लेक्चर असतो, ठीक आहे ना. चलो, काही अडचण असेल तर बिनधास्त सांगायचं, मला विचारायचं, बिनधास्त फोन नाही लावायचा, <laughs> मॅसेज टाकायचा व्हॉट्सअपला, मी तुम्हाला रिप्लाय देतो. खूपच अनिवार्य असेल तर मग फोन करायचा, ठीक आहे. चलो, थांबू, भेटत राहू. मित्रांसोबत हे सगळं शेअर करा, कारण प्रत्येकांपर्यंत हे अतिशय मौल्यवान शिक्षण गेलं पाहिजे, पोहोचलं पाहिजे. हां, आणि हे आहे खरं I B P एसचं पॅटर्न, ठीक आहे. नाम सर्वनाम येत नाही परीक्षेला, ठीक आहे. चलो, thank you.